नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण एक वाटी पोह्यापासून ब्रेकफास्ट रेसिपी तयार करणार आहोत. तुम्हाला विश्वास बसणार नाही इतकी अप्रतिम आणि चविष्ट रेसिपी तयार होईल. तर काय आहे रेसिपी यासाठी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी पोहे घालायचे आहेत. आता पोहे घातल्यानंतर आपण हे चमच्याने थोडेसे मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे 2 ते 3 मिनिटांसाठी असेच साईडला ठेवून द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण हे पोहे या पद्धतीने एका चाळणीने यामधील पाणी काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण या पोह्यामधील पाणी जे आहे ते पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता हे पोहे आपण थंड करण्यासाठी असेच साईडला ठेवून देणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटांपर्यंत हे पोहे थंड होतील. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे थंड झालेले पोहे काढून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपण 1 वाटी रवा घालून घेणार आहोत. इथे तुम्ही रवा बारीक किंवा मोठा वापरू शकता. आता यामध्ये आपण 1-2 चमचे दही घालून घेणार आहोत. हे दही थोडेसे आंबट असल्यामुळे मी 2 चमचे घेतलेलं आहे. तुम्ही जर फ्रेश दही घेणार असाल तर 3 ते 4 चमचे फ्रेश दही यामध्ये घालू शकता. आता यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर एक अर्धा चमचा साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चवीपुरते मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला पोहे आणि रवा मिक्सरमधून बारीक करून घेताना खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. फक्त 1 वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता इथे आपण हे पूर्ण मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असं दाटसर मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगदी थोडेसे पाणी घातलेलं आहे आणि हे पाणी आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. यानंतर यामध्ये आपण एक 2 ते 3 चमचे बारीक चिरून घेतलेला गाजराचा किस, बारीक चिरून घेतलेले बीट आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला यामध्ये घातलेला आहे. यानंतर मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आपण मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, ती आपण यामध्ये घातलेली आहे. आता हे सर्व आपण एकसारखे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण अगदी चिमूटभर सोडा यामध्ये घातलेला आहे आणि वरून एक अर्धी वाटीला थोडेसे कमी पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. अगदी खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण एका साईडला गॅसवरती तवा छान गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता तव्याला इथे आपण छान असे तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल करायचा आहे आणि यावरती आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. अगदी खूप पातळ असे मिश्रण आपल्याला यावरती घालून घ्यायचे नाही. ज्याप्रमाणे आपण उत्तप्पा तयार करतो त्या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तव्यावरती घालून घ्यायचं आहे. आता एक 2 मिनिटांनंतर इथे आपल्याला यावरती थोडेसे तेल सोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तूप किंवा बटरचा वापर देखील करू शकता. आता असेच आपल्याला मंद आचेवरती एक 3 ते 4 मिनिटांसाठी हे छान असे भाजण्यासाठी ठेवायचं आहे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर इथे आपण यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला सुरुवातीला याच्या कडा पहिल्यांदा या पद्धतीने सोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता इथे कलर देखील छान असा आलेला आहे. आता इथे उत्तप्पा मस्त असा मंद आचेवरती छान असा भाजून झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, कलर अतिशय सुरेख आलेला आहे. आता इथे आपण याच पद्धतीने आणखीन एक उत्तप्पा इथे तयार करून घेणार आहोत.
चवीला अतिशय छान लागणारा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा झटपट उत्तप्पा. तर तुम्हीसुद्धा असा उत्तप्पा नक्कीच ट्राय करा. तर इथे आपण पोहे उकळत्या पाण्यामधून काढून उत्तप्पा तयार केलेला आहे. याचे कारण म्हणजे उत्तप्पा मऊ लुसलुशीत छान असा तयार होतो. यासाठी आपण पोहे न भिजवून घेता गरम पाण्यामधून काढून घेतलेला आहे. आता दुसरा देखील उत्तप्पा इथे तयार झालेला आहे. आपण हा सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.